सामाजिक क्षेत्रात आपले वेगळेपण जपणारी We Are More ही सेवाभावी संस्था महिला विषयक अर्थात मासिक पाळी आणि गर्भाशयाचे आजार याविषयी गेल्या 5 वर्षांपासून देशभर जनजागृतीचं काम करत आहेत. महाराष्ट्राचे पॅडमॅन विकास गोपाळ आणि प्रिया कड यांनी We Are More नावाची संस्था स्थापन करून महिलांना संघटित केलंय. शहरापासून खेडेगावातील वाडी वस्तीपर्यंतच्या शेवटच्या प्रत्येक महिलेस निरोगी आणि सुदृढ आरोग्य मिळण्यासाठी आरोग्यविषयक समस्यांचा निपटारा करण्याकरता संपूर्ण देशभरात महिलांमध्ये जनजागृतीचं काम करत आहेत. तर निरोगी आरोग्यासाठी गर्भाशयाचे आजार, गर्भाशयाच्या कर्करोगाविषयी समूळ उच्चाटन आणि मधुमेहाचं समूळ उच्चाटनासाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात येतं. या पार्श्वभूमीवर लासलगावला शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक महिलेला स्वयंपूर्ण करून सुदृढ आरोग्य मिळावं असा त्यांचा प्रयत्न आहे. यावेळी दिनेश शिंदे, गोपाल भगत, वैशाली भगत, अनिता अहिरराव, विशाल अहिरराव, धनश्री पाटील, स्नेहल सोनवणे, प्राजक्ता बिरारी, आरोग्यदूत मुकुंद आव्हाड, तेजस्विनी आव्हाड, विशाल खैरनार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, निफाड.